नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं तुम्ही थंबनेलवर ऑलरेडी बघितलं आहे की न्यू सिरीज स्टार्ट करणार आहे मी, पण ती कशावर, तर थंबनेलमध्ये मी ऑलरेडी लिहिलं आहे Modern History's Periodic Table by Varad Deshpande sir. ठीक आहे, तर हा जो तक्ता आहे किंवा ही जी आवर्त सारणी आहे, आधुनिक भारताची आवर्त सारणी, त्याच्यावर माझी इच्छा आहे की मी एक नवीन व्हिडिओ सिरीज, आपण ज्या पद्धतीने काही सिरीज ऑलरेडी राबवतो आहे त्याच्यात माझी एक इच्छा आहे की मी हे स्टार्ट करावं. तर मला आता फक्त आजचं जे लेक्चर आहे ते इंट्रोडक्टरी लेक्चर आहे आणि जसं पिक्चरचं ट्रेलर असतं ना, त्याच्यावरून आपल्याला कळतं ट्रेलरवरून पिक्चर कसा असेल, कोणत्या दर्जाचा असेल, किती महत्त्वाचा असेल, का आपला टाईमपास होणार आहे का खरंच त्याच्यातून काय शिकायला मिळणार आहे. तर तेच पिक्चरचं ट्रेलर समजा आणि त्यानुसार हा व्हिडिओ फक्त काय मी 10-15 मिनटाचा बनवते, तेवढा फक्त मन लावून ऐका. आता मी एवढं आत्मीयतेने का सांगते तुम्हाला, कारण जी गोष्ट माझ्याकडे पुस्तक असूनसुद्धा, म्हणजे ज्या पुस्तकातून मी तुम्हाला शिकवते, मी तुम्हाला पुन्हा दाखवते, हे बघा, हे जे पुस्तकातून मी तुमचे व्हिडिओ सिरीज जी स्टार्ट केलेली आहे त्याच्या बॅक साईडलाच आधुनिक भारताची आवर्त सारणी म्हणून हा चार्ट ऑलरेडी दिलेला आहे. पण कधी मी खूप असं निरखून पाहिलं नाही, ठीक आहे. पण जेव्हा मी नंतर जसा अभ्यास करत गेली, म्हटलं काय असेल बुवा या सगळ्या गोष्टींमध्ये, एवढ्या चार्टमध्ये काय दिलं असेल नेमकं सरांनी. तर मग मी त्याच्या खोलात जेव्हा शिरायला लागले आणि एक एक गोष्ट वाचायला लागले आणि जेव्हा ते रिप्रेझेंटेशन इतक्या सुंदर प्रकारे दिलेलं आहे, हे जेव्हा मला हे समजत गेलं आणि नंतर जेव्हा मला हे समजलं की अरे थोड्याशा जागेत एवढ्या चार्टमध्ये, म्हणजे हा चार्ट तर ॲक्च्युली एकदम इनोव्हेटिव्ह गोष्ट आहे ही, तर मग एवढ्या जागेत एवढ्या गोष्टी मावल्या आहेत आणि अख्खा इतिहास तुम्ही जर म्हणाल ना अख्खा इतिहास याच्यात आहे, तर तुम्ही म्हणाल हे कसं तुम्ही म्हणता की अख्खा इतिहास आहे, तर तो अख्खा इतिहास या चार्टमध्ये कसा बसलेला आहे हे मी तुम्हाला दाखवते. पण जेव्हा मी या सगळ्या गोष्टींची माहिती काढत गेली किंवा जसं मला या चार्टविषयी अट्रॅक्शन निर्माण व्हायला लागलं, तर आपोआप मला त्या गोष्टी आपोआप कळत गेल्या कोणत्या ना कोणत्या प्रकारे. म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या गोष्टीला मनापासून आपण एखाद्या गोष्टीची इच्छा केली, अर्थात चांगल्या गोष्टींची, तर बरोबर सगळं युनिवर्स आपल्याला ते देण्याचा प्रयत्न करतं. त्या पद्धतीने मी ह्या गोष्टीकडे ओढल्या गेली आणि नंतर मला असा शोध लागला <laughs> किंवा मला हे कळालं की जे ऑलरेडी अस्तित्वात होतं की हा जो चार्ट दिसतोय हा चार्ट एवढाच मर्यादित नाही आहे, तर याचा एक वॉल चार्ट आहे. म्हणजे हा 30 बाय 20 इंचाचा एक मोठा चार्ट आहे, म्हणजे ज्याच्यात अख्खा इतिहास त्याच्यात त्यांनी बसवलेला आहे. ठीक आहे, आता मी काय केलं आहे, 30 बाय 20 इंचाचा तो चार्ट माझ्याकडे आहे, पण गोष्ट अशी झाली की मला तो तुम्हाला शिकवण्याच्या दृष्टीने सोयीस्कर पडत नाही आहे, त्याच्यासाठी मला त्याचे पार्ट्स करावे लागले. वाटल्यास ते पार्ट्स पण मी तुम्हाला दाखवते. टोटल 5 पार्ट्स झाले आहेत त्याचे. त्याच्यातला हा एक पार्ट आहे, हा एक दुसरा छोटा पार्ट आहे, हा तिसरा पार्ट, हा चौथा पार्ट आणि हा पाचवा पार्ट. तर अशा पद्धतीने हे पार्ट्स मला शिकवण्याच्या दृष्टीने बनवावे लागले आणि हाताळण्याच्या दृष्टीने पण मला ते सोयीस्कर आहे. तर आता नेमकं याच्यात आहे काय, हां, तर तुम्हाला मी फक्त तो पूर्ण चार्ट दिसतो कसा, समजा तुम्हाला जर इच्छा झाली हा व्हिडिओ बघून किंवा जी व्हिडिओ सिरीज आहे ते बघून घ्यायची तर कुठे मिळेल ते पण सांगते. आणि ही सिरीज माझी मी कंटिन्यू करणार आहे. आता हा इंट्रोडक्टरी पार्ट आहे, त्याच्यानंतर याच्या लगेच व्हिडिओज येत जातील. कशा पद्धतीने असणार आहे, नेमकं मी काय सांगणार आहे हे पण मी तुम्हाला एक थोड्या वेळात सांगते. पण जसं मी तुम्हाला म्हटलं की मी ह्या गोष्टीकडे ओढल्या गेले आणि मला कळलं की अरे हा तर मोठा चार्ट आहे आणि तो माझ्याकडे आहे, मग मी आता त्याच्यातूनच शिकवते. तर मग मला हे कळालं की अरे ह्या चार्टला किंवा ह्या गोष्टीला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स व वर्ल्ड रेकॉर्ड्स युनिव्हर्सिटीमध्ये नोंद झालेली आहे ह्या गोष्टीची. म्हणजे वर्ल्ड रेकॉर्ड्स युनिव्हर्सिटीमध्ये नोंद झालेले डॉक्टर वरद देशपांडे लिखित आधुनिक भारताचा इतिहास the mind map book यावर आधारित तक्ता. ठीक आहे, या गोष्टी मला अशा समजत गेल्या, मला नाहीतर ही पण गोष्ट माहिती नव्हती. ठीक आहे, तर जे मला माहिती आहे तेच मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, तर <coughs> या चार्टचं महत्त्व काय आहे आणि कशा पद्धतीने याचा स्टडी करायचा, सिरीज कशा असतील, कशा पद्धतीने येतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण आता त्याच्या आधी माझं एक काम आहे की तुम्हाला तो पूर्ण चार्ट कसा आहे हे दाखवणं. तर आता हा आहे तो पूर्ण चार्ट. थांबा मी तुम्हाला अजून नीट दाखवते. दिसत असेल तुम्हाला, हा तो पूर्ण चार्ट आहे. असा तुम्हाला छोटा वाटतोय, मी आता त्याला झूम करते कारण हे PDF आहे ना, तर मी हा झूम करते. तर बघा हे अशा पद्धतीने दिल्यानंतर कोणता कलर कोणत्या गोष्टीला रिप्रेझेंट करतो हे पण त्याच्यात दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, साम्राज्यवादी ब्रिटिश अधिकारी कोणते, उदारमतवादी कोणते, त्यानंतर प्रशासकीय सुधारणावादी कोणते, आणि जे 1885 पासून ते 1946-47 पर्यंत भारत स्वतंत्र होईपर्यंत प्रत्येक वर्षाचं काय सिग्निफिकन्स आहे, हां, हे सगळं या चार्टमध्ये व्यवस्थित दिलं आहे. म्हणजे हे जे दिसतंय हा चार्ट जो आहे तो पुस्तकावर मागे छापून आहे, पण हा चार्ट अशा पद्धतीने आहे जो एक वॉल चार्ट आहे. आणि हां, इथे किंमत याची 50 रुपये सांगितलेली आहे, वितरणासाठी संपर्क पण दिलेला आहे. ठीक आहे, आणि बघायला गेलं तर इथे I think सरांचा पण नंबर आहे इथे.
ठीक आहे, तर अशा गोष्टी आहेत इथे. तर आता सुरुवात करूया की मला नेमकं काय तुम्हाला सांगायचं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जी मला तुम्हाला सांगायची आहे की आदरणीय वरद देशपांडे सरांच्या पुस्तकांवर मी जे काही व्हिडिओ बनवते आहे सध्या, तर त्या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्या पण टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली देत जाईल. ठीक आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्याही टेलिग्राम चॅनलची लिंक आणि त्यांच्याही टेलिग्राम चॅनलची लिंक मी देत जाईल. आणि दुसरी गोष्ट ही की माझा तुम्हाला हे सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की जी गोष्ट मला उशिरा कळाली ती तुम्हाला कळू, म्हणजे मला समजली तर ॲटलिस्ट मी तुमच्यापर्यंत पोहोचवावी आणि ह्या गोष्टीची महती ॲटलिस्ट तुम्हाला तरी लवकर कळावी आणि तुमचा अभ्यास सुसह्य व्हावा, एवढीच माझी खूप अशी इच्छा आहे, माफक इच्छा आहे. दुसरी गोष्ट की ह्या गोष्टीचा म्हणजे ह्या सिरीजचा फायदा इतका सुंदर होणार आहे. एकतर आपल्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला तर 100% आपल्याला लगेच क्लिक होईल की हा कोणत्या काळातला प्रश्न आहे किंवा कोणती गोष्ट इलिमिनेट करायची आहे. आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये तर 100% होणारच, कारण ह्या चार्टमध्ये आपल्याला हे सगळं समजून जातं. फॉर एक्झाम्पल, असा प्रश्न जर विचारला की समजा लॉर्ड कर्झनच्या धोरणांविषयी प्रश्न विचारला तर आपण त्याच्याकडे एक साम्राज्यवादी म्हणूनच बघतो, बरोबर? पण त्याने कोणत्या कोणत्या सुधारणा केल्या आहेत, नेमकं काय काय आहे, त्याने प्रशासकीय सुधारणा केल्या आहे, उदारमतवादीपणा पण त्याच्यात होता, तर मग काय होता, नेमकं काय केलं आहे, किंवा कर्झन उदारमतवादी की साम्राज्यवादी असा समजा प्रश्न आला तर तुम्हाला लगेच ह्या गोष्टी क्लिक होतील. ठीक आहे, आता सुरुवात करूया आपण. नीट ऐका मी काय सांगते ते. आता पहिली गोष्ट असेल की हा चार्ट आधी नीट समजावून सांगणं. आता तो चार्ट समजावून झाल्यावर लक्षात कसं ठेवायचं ते मी तुम्हाला सांगते. जस्ट ट्रेलरसारखं बघा. हे जे दिले आहेत त्यांनी, हां, हे 3 रोज जे दिलेले आहेत त्याच्यात काय केलेलं आहे सरांनी, त्याच्यात आत्तापर्यंतचे म्हणजे 1757 ते 1947-48 पर्यंत. ठीक आहे, बघा 1757 ते 1947-48 पर्यंत जेवढे काही ब्रिटिश अधिकारी हा शब्द वापरते मी, कारण प्रत्येक ॲक्टनुसार ते पदनाम बदलत गेले, त्यामुळे कन्फ्यूज नको व्हायला तुम्हाला. म्हणजे व्हॉइसरॉय होता का गव्हर्नर होता, मग गव्हर्नर होता तर बंगालचा होता का भारताचा होता, गव्हर्नर जनरल होता, तर हे सगळं कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी ब्रिटिश अधिकारी हा शब्द वापरेल, ठीक आहे, बाकीचं काही न म्हणता डायरेक्ट ब्रिटिश अधिकारी म्हणेल. तर बघा, तर याच्यात जे हे 1757 ते 1947 पर्यंत हे जे ब्रिटिश अधिकारी दिलेले आहेत, तर हे जे कलर कोडिंग दिलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला काय समजतं, तर कोणता हा साम्राज्यवादी आहे, कोणता उदारमतवादी आहे, कोणता तटस्थ आहे आणि कोणता प्रशासकीय सुधारणावादी आहे. ठीक आहे, तर आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं पाठ कसं करायचं, तर हे सगळी रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही माझ्यावर सोडा, कारण ऑलरेडी मी याच्यावर ट्रिक्स बनवलेल्या आहे. तुम्हाला जस्ट एक झलक म्हणून मी तुम्हाला दाखवते, पण आत्ताच मी जर सगळं सांगत बसली तर तुम्हाला व्हिडिओ लांब होईल आणि ट्रेलर मोठं होऊन जाईल. ठीक आहे, तर मग मला तुम्हाला फक्त सांगायचं काय आहे की इथे बघा, लाल रंगात जे दिलेलं आहे त्यांना साम्राज्यवादी म्हटलं आहे, लाईट ब्ल्यूमध्ये दिलं आहे तटस्थ, पिवळ्या रंगात उदारमतवादी आणि ह्या रंगात जे आहे ते प्रशासकीय सुधारणावादी. ठीक आहे, आता बघा रॉबर्ट क्लाईव्हपासून सुरुवात होते. आता रेड कलर किती जणांना आहे बघा, सगळ्यात जास्तच दिसतोय. तर उदारमतवादी पिवळ्या रंगातले आहेत. हां, तर आता मला सांगायचं काय आहे, कुठे कुठे डबल कलर दिलेले आहेत. हां, मला ही गोष्ट पण आवडली. तर कुठे कुठे डबल कलर आहे हे बघा, हार्डिंग्स पिवळा पण आहे आणि त्याच्यानंतर रेड पण आहे, म्हणजे उदारमतवादी पण होता आणि साम्राज्यवादी पण होता. ठीक आहे, हे झालं एक गोष्ट. त्याच्यानंतर पुढे काय दिलं आहे, इथे येणार आहे मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं एक एक एक्झाम्पल मी सांगणार आहे. ठीक आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर बघा, मवाळ युग, जहाल युग आणि गांधी युग याच्यात काय केलं माहिती आहे की <clears throat> मवाळ युग, जहाल युग आणि गांधी युग हे जे आहे ना, म्हणजे 1885 ते 1904 मवाळ युग होतं, आपण हे पाठ करतो बरोबर. जहाल युग पण माहिती असतं आणि गांधी युग पण माहिती असतं, पण त्याच्यातही कसे स्थित्यंतराचे टप्पे पडत गेलेले आहेत ते आपल्याला ह्या इथेही त्यांनी कलर कोडिंग केलेलं आहे बरोबर. ही एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. तर कलर कोडिंग बघा आता ते पण कसं आहे. हां, आधी चार्ट समजून घेऊ. मवाळयुग, जहालयुग, गांधीयुग हे झालं, त्याच्यातले कलर कोडिंग कशाला काय म्हणतात, काय रिप्रेझेंट करायचं हे पण त्याच्यात दिलं आहे. आणि सगळ्यात शेवटी बघा, आणि हां दुसरी गोष्ट, हे जे आहे त्यांनी दिलेलं आहे काय आहे, राष्ट्रीय काँग्रेसची अधिवेशनं आणि त्यांचे अध्यक्ष ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर नंतर या इकडे गांधी युगाकडे. तर गांधी युगामध्ये बघा, हां, तर गांधीयुग 1920 ते 1946. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी आपल्याला ह्या चार्टमधून कळतात. आता बघा मला सांगायचं काय आहे, इथे बघा लिहिलेलंच आहे की काँग्रेस स्थापनेपासून ते स्वातंत्र्यपर्यंतचा भारतीय कालखंड इथे दिलेला आहे. ठीक आहे, आता मी हे जे आहे ना हे संख्या मुद्दामून बोलून दाखवते तुम्हाला, त्याच्या मागे काहीतरी उद्देश आहे माझा, तो नीट समजून घ्या मला काय म्हणायचं आहे ते. हे बघा, दुर्लक्ष करू नका, प्रत्येक गोष्ट सांगण्यामध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे, काहीतरी पोहोचवायचं आहे मला. ह्या एवढ्या चार्टमधून अजून काय कळतं ते बघा. हां, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 1900, मग 1901, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हां, 1920, पुन्हा 1920 दिसलं, 1921, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, मग डायरेक्ट 31. हां, डायरेक्ट 31, मग 32, 33, 34, 35 गायब आहे, 36, पुन्हा 36, 38, 39, 40 आणि डायरेक्ट 46. याच्यावरून काय निदर्शनास येतं की 1920ला दोनदा अधिवेशन भरलं आहे आणि पुन्हा दोनदा कधी भरलं आहे, 1936ला भरलं आहे, बरोबर. त्याच्यानंतर मध्ये मध्ये कोणत्या तारखा गायब आहेत तर बघा, 1929 नंतर डायरेक्ट 31ची आहे, तर मग ते अधिवेशन तिथे झालेलं नाही आहे. नंतर 35ला झालेलं नाही आहे, नंतर 37ला झालेलं नाही आहे आणि 41 ते 45 तिथेही खंड आहे. या एका चार्टमधून ह्या सगळ्या गोष्टी इथे लगेच आपल्याला क्लिक होतात, कोणत्या कोणत्या वर्षी कोणतं कोणतं अधिवेशन झालेलं नाही आहे, कळलं. आता दुसरी गोष्ट, आपण फॉर एक्झाम्पल मग 1930चं का नाही झालं, तर सविनय कायदेभंगाची चळवळ होती चालू त्याच्यामुळे. त्याच्यानंतर 41 ते 45 दरम्यान चले जाव आंदोलन सुरू होतं. ह्या गोष्टी पण आपल्याला माहिती पाहिजे. आता आपण बघा, याच्यातही यांनी कलर कोडिंगमध्ये काय डिनोट केलं बघा, मवाळ युग. बरं, आता मी तुम्हाला थोडक्यात हे सांगते की हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे. ॲक्च्युली मी सगळ्या याच्यावर ट्रिक्स केल्या आहे, पण मी तुम्हाला बस एकच ट्रिक्स सांगते, कारण व्हिडिओ मोठा नको व्हायला आपल्याला. तर हां, तर मला तुम्हाला सांगायचं काय, फॉर एक्झाम्पल आता हे कसं असेल, आपली जी सेरीज असेल ती कशी रन होणार आहे फ्युचरमध्ये. तर सुरुवात होईल साम्राज्यवादी गव्हर्नर जनरल किंवा ब्रिटिश अधिकाऱ्यांपासून. तर गव्हर्नर जनरल याचे काही 4-5 किंवा 7-8 व्हिडिओ येतील, मग ते इन डिटेल येतील, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल हे चार्टमधलंच आहे, आता हे चार्टमधला पुढचा पार्ट आहे, ज्या या चार्टमधूनच मी जे शिकवणार आहे तेच तुम्हाला सांगते, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल रॉबर्ट क्लाइव्ह आपण घेतला, किंवा काही साम्राज्यवादीमध्ये असणारे आपण पहिले 5 घेतले, रॉबर्ट क्लाइव्ह, वेन्सिटार्ट, हेस्टिंग्स, कॉर्नवॉलिस आणि वेलेस्ली, ठीक आहे. समजा हे घेतले, तर बघा, या चार्टचाच हा एक भाग आहे, <clears throat> समजून घ्या. बघा की आपण समजा साम्राज्यवादी सुरू केले, हे साम्राज्यवादी ब्रिटिश अधिकाऱ्यांचाच हा चार्ट आहे, चार्टचा एक भाग आहे. आता समजा रॉबर्ट क्लाईव्ह आपण घेतला तर बघा आपण काय बघणार, इथे चार्टमध्ये दिलंय व्यापारी ईस्ट इंडिया कंपनीचे रूपांतर राजकीय कंपनीत केले. भारतातील इंग्रजी सत्तेचा खरा संस्थापक प्लासीची लढाई इसवी सन 1757 या लढाईनंतरच इंग्रजांची बंगालप्रमाणेच क्रमाक्रमाने संपूर्ण भारतावर सत्ता स्थापित केली. हां, नंतर 1765मध्ये दुहेरी शासन व्यवस्था. आता बघा, आता फक्त हे वाचून सोडायचं नाही आपल्याला, याच्याने काय होणार आहे, फॉर एक्झाम्पल मग मी तुम्हाला काय समजून सांगेल की भारतातील इंग्रजी सत्तेचा खरा संस्थापक का म्हटलं जातं, त्यालाच का म्हटलं जातं. तर बघा त्याच्या मागचं कारण काय राहील की 23 जून 1757ला जे युद्ध झालं होतं प्लासीचं, बरोबर, ते रॉबर्ट क्लाईव्हद्वारा केलं गेलं होतं किंवा त्याने त्याचं लीड केलं होतं आणि त्याच्याद्वारे ते जिंकलं गेलं होतं. त्या युद्धाने काय झालं तर इंग्रजांची पकड बंगालवर खूप मजबूत झाली. हां, आणि तिथूनच त्यांनी आपला विस्तार हळूहळू सुरू केला, सगळीकडे पाय पसरवायला त्यांनी सुरू केले. नंतर याच्यातच काय दिलं आहे की 1765मध्ये दुहेरी शासन व्यवस्था त्याने लावली. मग ती वादग्रस्त कशी होती, तो कसा साम्राज्यवादी होता, हे मी तुम्हाला सांगणार आहे. फॉर एक्झाम्पल बघा, फॉर एक्झाम्पल काय सांगते मी तुम्हाला की सोप्या भाषेत दुहेरी शासनाचा अर्थ कसा समजून घ्यायचा, तर एका बाजूला बंगालचा नवाब शासन करेल आणि दुसरीकडे ईस्ट इंडिया कंपनी आपलं शासन करेल. ठीक आहे, म्हणजे कसं वास्तविक सत्ता ही कंपनीकडे व प्रशासनाची जबाबदारी ही नवाबाकडे. ठीक आहे, म्हणजे इथे बंगालमध्ये दोन सरकारं चालू होती, म्हणून याला काय म्हणतात, दुहेरी शासन व्यवस्था म्हणतात. तुम्हाला कळलं कशा पद्धतीने आपली सिरीज रन होणार आहे. मग असे सगळे साम्राज्यवादी का आहेत, उदारमतवादी का होता, हे सगळं बघणार आहे. आता आपण साम्राज्यवादीचं एक उदाहरण बघितलं, आता आपण बघूया उदारमतवादी ब्रिटिश अधिकाऱ्याचं उदाहरण. आता लॉर्ड रिपन, आपण उदारमतवादीमध्ये इथे खूप दिलेले आहेत ना, तर उदारमतवादीमध्ये आपण फॉर एक्झाम्पल रिपन बघूया. ठीक आहे, इथे बरंच त्यांनी दिलेलं आहे, हां, तुम्ही आता ते वाचा. पण मग मला सांगायचं काय आहे, फॉर एक्झाम्पल आता लिहिलं आहे इल्बर्ट बिल पारित. मग इल्बर्ट बिल पारित केलं, नेमकं इल्बर्ट बिल काय होतं तर ते मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, तर मग इल्बर्ट बिल नेमकं काय होतं बघा, तर त्याने काय झालेलं की भारतीय जिल्हा न्यायाधीश व सत्र न्यायाधीश, म्हणजे लॉर्ड रिपन होता ना, तर त्याने ते विधेयक पारित केलेलं. तर भारतीय जिल्हा न्यायाधीश व सत्र न्यायाधीश यांनाही युरोपियन न्यायाधीशांप्रमाणे युरोपीय गुन्हेगारांविरुद्ध खटले चालवण्याचा अधिकार दिला जावा अशी शिफारस होती त्या विधेयकात. ठीक आहे, परंतु झालं काय की ते जेव्हा सादर झालं तेव्हा विधिमंडळातून ब्रिटिश सदस्यांनी त्याला खूप विरोध केला आणि मग काय झालं, भारतातील युरोपीय व अँग्लो इंडियन समाज हा रिपन विरुद्ध भडकला. ठीक आहे, मग शेवटी इल्बर्ट बिल पास झालं तरीही वर्णभेदावर आधारित पक्षपात काही नाहीसा झाला नाही व युरोपीय न्यायाधीशांच्या बरोबरीने भारतीय न्यायाधीशांना खटले चालवण्याचा अधिकार देणे हा या बिलामागील मुख्य उद्दिष्ट त्यांचं कौतुकास्पद होतंच, पण एवढं त्यांनी प्रयत्न केला ना तरीसुद्धा ते असं साध्य करता आलं नाही. ठीक आहे, तर ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगत जाईल. दुसरी गोष्ट, रिपन साहेबांना आपण देवमाणूस म्हणू शकतो, बरोबर, कारण त्यांचं कार्यच इतकं छान होतं. आपल्याच भारतीय लोकांची स्टेटमेंट्स ऐका किंवा तुम्ही हे म्हणू शकता किंवा बाकी सगळं बाजूला ठेवा, पण एकमेव रिपन असा होता की ज्याचा पुतळा कलकत्त्यामध्ये उभारण्यात आलेला. ठीक आहे, याच्यावरूनच सगळं त्यांची महती कळते. तर जो पुतळा उभारण्यात आला होता तर तो पुतळा त्याच्यासाठी जो निधी गोळा करायचा होता ना, तो निधीसुद्धा ब्रिटिश अधिकाऱ्यांमधून एक पैसा पण नव्हता आला. आपल्या भारतीयांनी ते पैसे जमा केले होते आणि तो पुतळा उभारला होता. याच्यावरूनच त्यांची महती कळते. पुन्हा पंडित मदन मोहन मालवीय यांचं स्टेटमेंट काय आहे त्यांच्याविषयी की भारतात सर्व व्हॉइसरॉयांमध्ये रिपन हा सर्वात लोकप्रिय होता. आणि बदरुद्दीन तय्यबजी काय म्हणतात त्यांच्याविषयी की आम्ही परकीय अंमलाखाली राहत आहोत हे सत्य लॉर्ड रिपन यांच्या कारकिर्दीत आम्ही जवळजवळ विसरूनच गेलो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने लॉर्ड रिपन आपण इथे थोडक्यात बघितला. या व्यतिरिक्त मी सगळे गव्हर्नर जनरल वगैरे हे तर तुमचे करूनच घेतलेले आहेत ना. तर मला सांगायचं काय होतं की तुम्ही ते व्हिडिओ पण जाऊन बघू शकता आणि ही एक सिरीज सायमल्टेनियसली रन होईल. आता तुम्ही म्हणाल की मॅडम आता कर्जन, आता समजा आपल्याला साम्राज्यवादीमध्ये घ्यायचं असेल किंवा कर्जन इथे जरी रेड याच्यात दिलेला आहे तरी कर्जन देताना तीनही चार्टमध्ये दिलेला आहे, हे विशेष महत्त्वाचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, हा उदारमतवादीचा चार्ट आहे, त्याच्यातही कर्जनच्या सुधारणा दिलेल्या आहेत. ठीक आहे, हा प्रशासकीय सुधारणेचा चार्ट आहे, त्याच्यातही खाली लॉर्ड कर्जन दिलेला आहे. एक मिनिट, हे बघा इथेही लॉर्ड कर्जन दिलेला आहे आणि साम्राज्यवादीमध्ये सुद्धा कर्जन दिलेला आहे. मग तो साम्राज्यवादी का हे पण आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर मी तुम्हाला जस्ट एक सांगते की हे जे एवढे आहेत मी जे तुम्हाला दाखवतीये तीन रोमध्ये जे ब्रिटिश अधिकारी आहेत ते आमचे पाठ कसे होतील, तर अगदी सोप्या गोष्टी आहेत. जस्ट मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की समजा आपल्याला हे बघा, समजा आपल्याला तटस्थ असणारे, तटस्थ असणाऱ्यांना कलर काय दिला आहे, हा दिलेला आहे प्रशासकीय, सॉरी, तटस्थ असणाऱ्यांना लाईट ब्ल्यू कलर दिला. ठीक आहे, तर ते कसे लक्षात ठेवायचं, मी मग काय केलं आहे, एक मिनिट हां, हे बघा, तटस्थ असणारे बघा निळ्या रंगात दिलेले आहेत. तर मग मी काय केलं आहे, त्याच्यावर एक ट्रिक बनवली आहे. ठीक आहे, कोण कोण आहे नीट बघा, वेरलस्ट, कार्टियर, जॉन शोर, मिंटो पहिला, वेलिंग्टन आणि एल्गिन दुसरा. तर मग मी त्याच्यावर ट्रिक काय बनवली आहे बघा, अशीच ट्रिक मी कशा कशावर बनवली आहे, प्रशासकीय सुधारणावादी कसे लक्षात ठेवायचे त्याच्यावर बनवली आहे, तटस्थ असणारे अधिकारी कोण त्याच्यावर बनवली आहे, आणि उदारमतवादी आणि साम्राज्यवादी दोन्ही असणारे कोण आहे त्याच्यावरही बनवली आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुमचं पाठ कसं होईल ही गोष्ट तुम्ही माझ्यावर सोडा, हे मी तुमचं व्यवस्थित पाठ करून घेईल. वाटल्यास पहिला व्हिडिओच मी असा आणेल की हे सगळे लक्षात कसे ठेवायचे, आणि त्याच्यानंतर मग मी साम्राज्यवादी, उदारमतवादी, तटस्थ अशी सिरीज स्टार्ट करेल. ठीक आहे, तर मग मी पहिला व्हिडिओ हाच आणेल की हे लक्षात कशा पद्धतीने ठेवायचे. तरी मी तुम्हाला आज एक ट्रिक सांगते की आपल्याला तटस्थ असणारे कसे लक्षात ठेवायचे. तर बघा, आई आपण जेव्हा काय एखादं काम करत नाही, रग्गेलसारखं वागतो किंवा सांगितलेलंच काम करतो, काहीतरी चूक करतो, आई काय म्हणते, काय कार्टी आहे बाई, सांगितलेलं कामसुद्धा नीट करत नाही, किंवा कार्टी कार्ट्या जे असेल ते. ठीक आहे, तर त्या कार्टीवरून ही ट्रिक आहे. हां, कार्टी शब्द त्यासाठी लक्षात ठेवा, कार्टी. हां, तर मग ट्रिक काय आहे, कार्टीने एवढा शोर केला, शोर म्हणजे काय, आवाज केला. कशासाठी केला कार्टीने आवाज, तर मिंट गोळीसाठी. मिंट छोट्या छोट्या गोळ्या असतात माहिती आहे ना, तर मिंट गोळीसाठी. हां, एवढा आवाज केला मिंट गोळीसाठी, तरी आजी जी आहे ना ती विलिंग नाही झाली तिला देण्यासाठी ती गोळी. कळलं? फक्त एवढंच लक्षात ठेवा. मग असं लक्षात ठेवा की आजी तटस्थ राहिली, पण आपण वाक्यात काय वापरलंय, विलिंग. हां, आजी तटस्थ राहिली याच्यावरून तटस्थ ब्रिटिश अधिकाऱ्यांसाठी ही ट्रिक आहे असं लक्षात ठेवा. आता मी सांगते काय बघा, पुन्हा ट्रिक लक्षात ठेवा. ट्रिक लक्षात कशी ठेवायची हे पण मी तुम्हाला नीट जीव तोडून सांगते आहे की आजी तटस्थ राहिली, तटस्थ या शब्दावरून तुम्ही काय लक्षात ठेवाल की तटस्थ या शब्दावरून तुम्ही लक्षात ठेवाल आपण तटस्थ ब्रिटिश अधिकारी बघतो आहोत कोणकोणते आहेत. हां, दुसरी गोष्ट, मग तटस्थ, मग आजी तटस्थ राहिली ना, मग त्याच्यावरची ट्रिक पुढे आठवायची की आजी कोणत्या बाबतीत तटस्थ राहिली, तर ती कार्टी होती ना जिने खूप शोर केला, कशासाठी केला, मिंट गोळीसाठी केला, पण तरी आजी विलिंग नाही झाली तिला गोळी देण्यासाठी. तर बघा, तर कार्टीवरून लक्षात ठेवायचं कार्टियर, हां, पण कार्टियरसोबत व्हेरलस्ट विसरायचा नाही, दोन्ही लक्षात ठेवायचे, कार्टियर आणि व्हेरलस्ट. शोर म्हणजे जॉन शोर. मिंटवरून लॉर्ड मिंटो लक्षात ठेवायचं. लॉर्ड मिंटो इथे पहिला लिहिलंय हे विसरू नका. मग लगेच लॉर्ड मिंटो दुसरा पण होता, पण दुसरा साम्राज्यवादी होता, हे सायमल्टेनियसली लक्षात ठेवायचं. लॉर्ड मिंटो पहिला हा तटस्थ होता, दुसरा साम्राज्यवादी होता. हां, आजीवरून एल्जिन, एल्जिन दुसरा लक्षात ठेवायचा किंवा एल्गिन म्हणा आजीवरून. दुसरा जर तटस्थ होता तर पहिला जो होता ना तो उदारमतवादी होता. हां, आणि दुसरं विलिंगवरून वेलिंग्टन, लॉर्ड वेलिंग्टन, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. तर मग ह्या सगळ्या गोष्टींवरून काय होतं, आपल्या लक्षात राहतं की कोण तटस्थ होतं, तटस्थ असणारे कोण होते. तसेच उदारमतवादी पण लक्षात ठेवायला फार सोपे आहेत. म्हणजे काय लक्षात ठेवायचं मी तुम्हाला सांगते. तटस्थ लक्षात ठेवायचे, उदारमतवादी लक्षात ठेवायचे, प्रशासकीय सुधारणावादी लक्षात ठेवायचे. हे तीन लक्षात ठेवले ना, उरलेले सगळे साम्राज्यवादीमध्ये घालून टाकायचे. ठीक आहे. इवन इथे दोन दोन कलर कोडिंग दिलं आहे ना, हे बघा हार्डिंग्सला दिलं आहे, नंतर हार्डिंग्स पहिल्याला पण तेच आहे, हार्डिंग दुसऱ्याला पण तेच आहे. हां, हे डबल डबल कलर कोडिंगवर मी सेपरेट व्हिडिओ बनवले आहेत. ठीक, म्हणजे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की ते पण कसे लक्षात ठेवायचे, हे मी ट्रिक्सच्या स्वरूपात ते सांगेल. ठीक आहे. आता पुढे बघा मवाळ युग. हां, आता हे कलर कोडिंग कसं दिलं आहे ते मला एक आवडलं. मवाळ युग बघा की 1885 पासून चालू होतं 1905ला. तर आता इथे जे ब्लॅक कलर कोडिंग दिलं आहे ना त्याचा अर्थ समजून घ्या, इथे काय दिलं आहे बघा. काँग्रेसची बाल्यावस्था व तिचे अतिसंवेदनशील व अत्यंत मवाळ स्वरूपाचे धोरण. हां, हे काय डिनोट करतं, ब्लॅक कलर हे सगळं डिनोट करतं. नंतर जो त्याच्यानंतर पुढे हिरवा कलर दिलेला आहे ते काय डिनोट करतं, तर 1892च्या कायद्यामुळे या वर्षीपासून काँग्रेसला जहाल वळण लागले व तिच्यात तारुण्याचे नवचैतन्य निर्माण होऊ लागले. ठीक आहे. आता बघा, मी आता तुम्हाला उदाहरण दाखल सांगते की ही गोष्ट कशी पुढे पुढे जाईल. फॉर एक्झाम्पल, आता आपण 1885चं घेतलं ना की पहिलं अधिवेशन होतं, तर आपल्याला सगळ्यांना हे माहिती असतं की ते नियोजित कुठे आहे आणि झालं कुठे. ठीक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण हे पण असं होतं की त्याच्यात नेमकं अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी होते ना त्याचे, तर ते नंतर ठरले, पण आधी नियोजित अध्यक्ष कोण होते हे पण आपल्याला माहिती पाहिजे. तर अशा गोष्टी मी तुम्हाला त्याच्यात सांगत जाईल. तर प्रथम अधिवेशनाच्या अध्यक्षपदासाठी कोण होते, तर मुंबईचे गव्हर्नर लॉर्ड रे यांना ठरवलं गेलं होतं किंवा आमंत्रित केलं गेलं होतं. पण लॉर्ड डफरीन जे आहे त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी अध्यक्षपद नाकारलं आणि व्योमेशचंद्र बॅनर्जी यांना हे अध्यक्षपद देण्यात आलं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत. नंतर मला तुम्हाला सांगायचं हे आहे की आता आपण कलर कोडिंग पाहिलं, आता हे कलर कोडिंग बघा, याच्यात काय लिहिलं आहे, <clears throat> हा भारतातील क्रांतिकारकांचा सर्वात प्रभावी कालखंड समजला जातो.
<clears throat> तर मग आपण याच्यात पण जेव्हा डिव्हायडेशन करून मवाळ युगात पण आपलं मवाळ युग एकदम संपणार नाही आहे, ह्या कलर कोडिंगनुसारच आपल्याला जावं लागेल. ठीक आहे. तर मग भारतातील क्रांतिकारकांचा सगळ्यात प्रभावी कालखंड समजला जातो असं जे इथे दिलेलं आहे. तर बघा तो कालखंड सुरुवात कुठून होतो, 1897 ते 1913. हां, आता हे लक्षात ठेवायला किती सोपं आहे बघा. 1897ला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे प्लेगची साथ आलेली असते, रँड ह्या अधिकाऱ्याची नेमणूक केलेली असते, त्याच्या सोबतीला आयस्ट असतो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर रँडचा वध होतो. हां, चाफेकर बंधू हत्या करता आयस्ट. हां, आता याच्यावर तर माझा सेपरेट व्हिडिओ आहे ज्याच्यात मी थोडं फिल्मी स्टाईलने समजावून सांगितलं आहे. ठीक आहे. तर मग म्हणजे जर तुम्ही हे बघाल आणि माइंड मॅपच्या पुस्तकात हेच सगळं दिलेलं आहे, फक्त मग त्याचा सार याच्यात करून दिला आहे आणि मी काय करणार आहे याच्यात सिरीज बनवून तुम्हाला नीट समजेल ह्या पद्धतीने शिकवणार आहे. तर अशी आपली टोटल ही सिरीज असणार आहे. बघा पुन्हा सांगते, मग हे जे दिलेले आहेत ना तर याच्यात खरंच क्रांतिकारी कारवाया कोणत्या कोणत्या झाल्या आहे हे आपल्याला लगेच कळतं. ठीक आहे. माइंड मॅपच्या पुस्तकात पण हेच दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने ॲक्च्युली मला 15 मिनिटात व्हिडिओ संपवायचा होता, पण कमी बोलून मी जास्त कसं सांगणार ना, मला गोष्टी तुम्हाला सांगता पण आल्या पाहिजे, तरी मी अजूनही उरक्त घेतलं आहे. हे बघा, हे खालच्या गोष्टी मी कलर कोडिंग अजूनही तुम्हाला सांगितलं नाही आहे. ठीक आहे. तर मग ह्या गोष्टी पण तुम्हाला समजायला पाहिजे. मी आता मुद्दामून तुमच्यासमोर धरते जेणेकरून तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि मग तुम्ही तुमचं तुमचं बघू शकतात. कारण जर मी अजूनही बोलली तर अजूनही व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. इंट्रोडक्टरीच व्हिडिओ आहे म्हणायला, पण मोठा होईल. पण मग मला नीट शिकवल्याशिवाय पण चैन पडणार नाही, त्याच्यासाठी मी एवढं तुम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.